सावंत मॅडम, तुझं पहिलं नाव काय परत विचार?
रुचिरा.
हा?
रुचिरा सावंत.
रुचिरा सावंत. त्या तू तुझ्याबद्दल सांग जरा.
माझी आणि सानिका ही माझी बहीण आहे. आमच्या दोघांची एक कंपनी आहे आणि त्या थ्रू आम्ही इनोव्हेशन प्रोग्राम्स, इनोव्हेशन एज्युकेशनमध्ये काम करतो. सो आता जे वेगळे वेगळे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये नवीन नवीन सब्जेक्ट्स आले आहेत, जसं डिझाईन थिंकिंग, प्रॉब्लेम सॉल्विंग, त्यानंतर फायनान्स एज्युकेशन, तसे सगळे वेगळे वेगळे करिक्युलम्स आम्ही बनवतो. त्यासाठीचं टीचर ट्रेनिंग करतो, स्टुडंट ट्रेनिंग करतो. आम्ही गव्हर्नमेंटबरोबर पण त्यासाठी काम करतो. थोडक्यात.
लोकल आहे?
हा? आम्ही मूळचे भिरवंट्याचे आहोत, भिरवंट्याचे सावंत आणि पण आम्ही राहायला मुंबईत असतो.
हे जरा नासा
सोपं करून सांगते आणि त्यासाठी मी वेगवेगळ्या रिसर्च इन्स्टिट्यूट्सबरोबर कोलॅबरेट करते आणि त्यांचं काम सोप्या भाषेत सामान्य माणसांना समजावून सांगते. तर लोकसत्तामध्ये, नंतर अजून बऱ्याच प्लॅटफॉर्मच्या थ्रू मी विज्ञानाविषयी लिहित असते आणि आताच रिसेंटली याच महिन्यामध्ये 1 तारखेला एक पुस्तक, ज्या पुस्तकात मी कॉन्ट्रीब्यूट केलं, ते पुस्तक प्रकाशित झालंय. ते पुस्तक आहे भारताच्या न्यूक्लिअर डोमेनविषयीचं. त्यातले आपले जे सगळे लिजंड्स आहेत त्यांच्यासोबतचे आमचे पर्सनल संवाद, त्याविषयी ते पुस्तक आहे. श्रीनिवास लक्ष्मण आणि मी, आम्ही दोघांनी मिळून ते केलं.
न्यूक्लिअर हत्यार बनवण्यासंबंधी स्टेटमेंट केले, त्याच्यावर काहीतरी पेपरात आलं पाहिजे. मला वाटतं की हा फार धोकादायक विषय निर्माण झाला आहे. दुसऱ्या महायुद्धात जपानवर दोन हल्ले झाले न्यूक्लिअर, त्यात तिथली जनता वाईपआउट झाली. त्यानंतर जपानने कधीच हत्याराचा निर्माण करायचा प्रयत्न केला नाही. ते आता करते, का करते, हा विषय फार महत्वाचा आहे. आणि आता भारत आणि पाकिस्तान दोन्ही न्यूक्लिअर हत्यार आहे आणि तिकडे आता जपान, साऊथ कोरिया हे न्यूक्लिअर हत्यार निर्माण केले तर किती मोठा हाहाकार जगात उडेल. आणि या भागात कालच मी ते स्टेटमेंट दिलं, तर ही त्यावर बोलू शकते या विषयावर, तिला माहिती आहे म्हणून मी तिथे आणलं. ती आमची संचालक आहे, ती आहे तिची बहीण सानिका.
नाव काय?
सानिका सावंत.
आणि ही शूटर आहे, म्हणजे राष्ट्रीय शूटर आहे. शूटिंग क्लब सुरू करणे आणि त्यासाठी तिला त्या बसल्या तिकडे, ही संचालक म्हणून आणि ती शूटर म्हणून. तर आम्ही आता जो विषय आज सांगणार होतो, दोन विषय आहेत, बाकी जनरल विषय आहेत आणि इलेक्शनचा विषय आहे दुसरा.
पहिला विषय, जनरल विषय जो आहे तो दरवर्षी आम्ही महोत्सव करतो, तुम्हाला माहिती आहे. हा, या तिकडे आले, पण यापुढे येतील. मी जर सांगितलं तर तुम्ही इथली माहिती देत. तर जो महोत्सव आम्ही करतोय त्याच्यामध्ये काही फार इम्पॉर्टंट विषय आहे. एक पहिला विषय असा आहे की शेतकऱ्यांना सर्वात मोठा धोका कशाचा आहे? रानटी जनावरांचा. तो आता प्रचंड वाढत चाललेला आहे. हत्ती सुद्धा तुम्हाला माहिती आहे, इथे हत्ती सुद्धा येतात. खुद्द पालकमंत्र्यांना सुद्धा अडवलं होतं हत्तीने. हे सगळं झालं. आता दुसरी गोष्ट आहे की माकड, डुक्कर आणि ते रेडे, गवे रेडे ह्याचा उपद्रव जिल्ह्यामध्ये प्रचंड होत आहे. आणि त्या बाबतीमध्ये सरकारचं धोरण हे धोरणच नाही, म्हणजे काहीच केलं नाही सरकारने. इतकी वर्ष आपण त्रास भोगतोय हे बघितलेलं आहे. काय करायचं विचारतात, मी सांगतो त्यांना काय करायचं. मी जंगलात राहिलेला माणूस आहे म्हणून मी सांगू शकतो. तर पहिला विषय जो आहे तो माकडांच्या बाबतीत आम्ही नसबंदी करा म्हणून सांगितलं. सगळ्या माकडांचा नसबंदी करा आणि त्यांना जंगलात सोडून द्या. सुरुवातीला बराच चर्चा झाली, म्हणजे DFO ने मदत केली इथल्या, त्याच्यात आम्ही चर्चा केली. तीनदा पत्रकार परिषद सुद्धा मी घेतली होती याच्यावर. महाराष्ट्र सरकारने मान्य केलेलं आहे नसबंदी करायचं, पण केंद्र सरकार मान्य नाही करत. कारण कसं झालं की नसबंदी केल्याने कुत्र्यांची संख्या शहरात कमी कमी होत गेलेली आहे. आपण काय माकडांना मारू शकत नाही ना, डुकरांना मारू शकत नाही, अलाउड नाही. रेड्यांना मारू शकत नाही, अलाउड नाही. पण ते कारण वाढण्याचं काय आहे तुम्हाला माहिती आहे, जंगलतोड. ही माणसाने जंगलावर केलेला अत्याचाराचाच परिणाम म्हणजे जनावरं माणसात आली.
आणि त्याचा कोण काय करायला तयार नाही. म्हणजे मी तर जिम कॉर्बेट पार्कला सुद्धा जाऊन आलो, हे कसं करायचं वगैरे, आसाममध्ये सुद्धा राहिलो, ते हत्तींचा कसा बंदोबस्त करायचा असा विषय केला, त्याला काहीतरी केलंच पाहिजे. आणि मी आता हा विषय काही सरकारला सुचवले आहे, त्यातला कमी करण्यामध्ये मुळापासून मारून टाकणं आम्ही म्हणत नाही, पण कमी होतील तर त्रास कमी होईल. आणि याप्रमाणे आता माकडे पकडून हे काय करतात, पकडतात आणि सोडतात, ते परत येतात आणि तो मार्ग नव्हे. आणि म्हणून नसबंदी करायचा हा मार्ग मी सुचवला, तो DFOने एक्सेप्ट केला आणि तो पत्र माझं आणि यांचं DFOचं महाराष्ट्र सरकारला गेलं, महाराष्ट्र सरकारने एक्सेप्ट केलं, पण केंद्र सरकार एक्सेप्ट करत नाही. हा त्यातला विषय आहे आणि तो करावा म्हणून आम्ही प्रयत्न करू. म्हणजे काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलं पाहिजे ना आपल्याला, हे सगळं कमी करण्यासाठी, हत्ती कमी करण्यासाठी काय उपाय आहे? तर हत्तींना इथे येऊ न देणं हाच उपाय आहे. हत्तींना येऊ न देणं आपल्याकडे जर काय करायला पाहिजे तर खोदलं पाहिजे, एवढं खोदलं पाहिजे. आता हे पण आले इलेक्ट्रिसिटीचे उपकरण, म्हणजे सोलर ऊर्जा, ह्याचा पण कंपाऊंड करून द्या सगळ्या शेतकऱ्यांना असं मी म्हटलेलं आहे. शेतकरी स्वतः कितपत करेल हा विषय वेगळा आहे, पण सरकारने ह्यामध्ये हस्तक्षेप करून सगळ्याकडे जिथे जनावरांचा त्रास आहे तिथे सोलर कंपाऊंड बनवून दिले पाहिजे असं आम्ही मागणी ती मान्य झाली. म्हणजे एकेकाला करण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांचे गट करा आणि त्या पूर्ण शेताला कंपाऊंड घाला विथ सोलर, तर ते इफेक्टिव्ह आहे, त्यांनी कमी होऊ शकतो. पण ते सरकारनेच करायला पाहिजे ना. आता आम्ही कुठे करणार, आम्ही आमच्या शेतापुरतं करू, पण सरकारने ते केलं पाहिजे. म्हणजे जनावर आता ह्याच्या शेतात 40-40 हे येतात, काय गवेरेडे किर्लोसला,
वनगाय पण आले.
हा वनगाय आले पण आता
वनगाय आली, शिंगाडे ही पण आले, म्हणजे ते नुकसान जास्त करतात. आणि शेतकरी असाला आता त्यांना घाबरायला लागला. ती गवेरेडे पण ते झोपडीत झोपायला गेली लोक तर ते येतात, जवळ येतात मारायला. मग त्यांना गव्हर्नमेंटने, फॉरेस्टने निदान झोपडी तरी उंच, तर ते लोक शेतीत झोपू शकतात, नाही तर झोपू शकत नाही. आज किर्लोसमध्ये नाही म्हटलं तरी मी 2 वेळा टर्म सरपंच होतो. आता इथल्या केव्हीकेची मदत घेऊन लोकांना शेती करायला तयार केलं. नवीन नवीन शेतकरी आपल्याकडे तरुण शेतकरी निर्माण झाले. परंतु आता एवढं नुकसान करायला लागले गौरेडे, तर त्यांनी आणि स्वतःला परत त्यांचा त्रास मारायला येतात. याला फॉरेस्टला आम्ही कळून सुद्धा फॉरेस्ट लोक येत नाही. आले ती तेवढा त्यांना त्यावेळी ती नसतात, ते येतात तेव्हा.
नाही रे, येऊन उपयोग काय?
येऊन बंदोबस्त होत नाही त्यांचा.
येऊन ते काम शूट करू शकत नाही.
शिवाय सोलर पंप पण आम्हाला समजा शेतकऱ्यांना आमच्या मागणीनुसार आम्ही केली, साहेबांबरोबर गेलो सावंतवाडी, सोलर पंप पण मंजूर केली. पण सोलर पंप पण करतेवेळी त्यांनी परत अट ठेवली, समजा परत नुकसान झाले तर शेतकऱ्यांना आम्ही देणार नाही. हे चुकीची गोष्ट आहे. मग सोलर पंप पण आम्हाला द्या, पण समजा त्याऐवजी समजा माकड वरून आलं आणि नुकसान केलं त्यांनी, कुंपणाच्या वरून आलं झाडावरून, तर ते नुकसान होणार, मग ते शेतकऱ्याला देणार नाही, तर ही चुकीची गोष्ट आहे. सोलर कुंपण द्या, पण नुकसान झाले तर नुकसान पण आपल्याला दिली पाहिजे शेतकऱ्यांना, नाहीतर शेतकरी शेती करायला तयार नाही. कारण शेती करायला आज जरी नैसर्गिक शेती किंवा झिरो बजेट म्हटला तरी शेतकऱ्यांना भरपूर खर्च येतो शेती करायला, आणि शेती आता तशी राहिलेली नाही. आपल्याला सर्व जर करायचं असेल त्याला बियाण्यापासून भरपूर खर्च येतो. नुकसान झालं तर नुकसान पण त्यांनी दिलं पाहिजे शेतकऱ्यांना, ही आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.
नाही, आता शेतकऱ्यांचं संरक्षण करणं हे सरकारचं काम आहे, त्यामुळे तुम्ही आपला कर्तव्य नाकारू शकत नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी ह्याबद्दल मी त्यांना बोललोही आहे, पत्रही दिले, ह्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी तातडीने मीटिंग लावून ह्याच्यावर कारवाई करावी आणि केंद्र शासन जर परवानगी देत नसेल तर त्यांनी जाऊन ते करून घ्यावं. म्हणजे ते फक्त माकडापुरतं मी सांगतोय की ते विषय आम्ही मान्य केला आहे तो करण्यासंबंधित. दुसरा हा विषय यांनी काढलेला. आता पूर्वी शेतकरी काय करायचे, शेतात राहायचे आणि आपल्या पिकाचं संरक्षण करायचे. आता तेच मरायला लागले असं त्यांना वाटतं की आमच्यावर येऊन हल्ले करतील. मग ते काय झोपडी बांधू शकत नाहीत, तिथे राहायला शकत नाहीत. आता नवीन शेतकरी बरेच तयार झालेले आहेत. इनफॅक्ट ही चांगली गोष्ट आहे की नवीन शेतकरी शेती करायला तयार झाले, त्यातनं त्यांना पैसे मिळतात, उत्पन्नाचं साधन आहे ते. बेसिक उत्पन्नाचं भारताचं साधन शेतीच आहे.
आणि शेतीच आता करायला शेतकऱ्यांना शक्य नाही झालं तर किती मोठं नुकसान देशाचं होईल याचा तुम्ही विचार करा. आणि त्या दृष्टीने आमचा आता हा मोठा प्रयत्न चाललेला आहे की जे उपाययोजना करायच्या आहेत जनावरांना पासून संरक्षण करण्याचा, त्या उपाययोजना केल्याच पाहिजे. असा मध्ये मोठ्या प्रमाणात आला पाहिजे, कारण तर मग सरकार काहीतरी करेल. आणि म्हणून ह्या इलेक्शनमध्ये सुद्धा हा एक मुख्य विषय आम्ही घेणार आहोत की जनावरांपासून शेतकऱ्यांचं संरक्षण केलंच पाहिजे. हा आमचा एक मोठा विषय राहणार आहे. आणि इलेक्शनमध्ये विषय काय, हे तर स्थानिक लेवलचे विषय आहेत. तर ह्या इलेक्शनमध्ये जे विषय करायचे आहेत, जसं हिने सांगितलं शिक्षणाचा, या विषयावर आता आम्ही पुढाकार घेतलाय. आता काय केलंस तू, कोण कोण आले काय जरा सांग.
सो आता एक बफे ग्रोथ पार्टनर्स म्हणून एक कंपनी आहे मुंबई बेस्ड आणि त्यांनी खूप इंटरेस्टिंग प्रोग्राम आणला आहे, अर्थसाक्षरतेच्या दिशेने पहिलं पाऊल नावाचा. यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम युरोपियन इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी पॅरिसकडनं अफिलिएट केलेला आहे, मान्यता प्राप्त आहे. आणि तो प्रोग्राम आपण सध्या त्या कंपनीच्या कोलॅबरेशन थ्रू आणि त्यांच्या थ्रू आणि ग्लोबल शेपर्स ठाणे हब या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं एक नेटवर्कचं ते विंग आहे, त्या दोघांचं ते कोलॅबरेशन आहे. आणि त्या अंडर आपण
हळू बोल, त्यांना लिहायला पाहिजे.
<laughs> त्या अंडर मी लिहिलेलं आहे, मी ते पाठवून देते. सो त्या अंडर आपण एकूण कोकणामध्ये मागच्या 7 दिवसात 3000 विद्यार्थ्यांचं ट्रेनिंग केलं आहे आणि त्यातलंच एक ट्रेनिंग आपण त्यासाठी या इन्स्टिट्यूटची पण निवड झाली आणि आता त्याचं एक ट्रेनिंगवर सुरू आहे. तर त्यासाठी त्यांची टीम आली आणि तेव्हा ट्रेनिंग करतायत, तर आम्ही त्यासोबतच इथे आलो दोघी जण.
टोटल मुंबई आपल्या कोकणामधल्या आम्ही 11 शाळांबरोबर गेल्या 7 दिवसात काम केलंय आणि आतापर्यंत 5000 मुलांचं मुंबई आणि त्या सगळ्या रिजन वाईज 5000 मुलांचं ट्रेनिंग कम्प्लीट केलं.
लोकांच्या साठी ते घडवले पाहिजे आणि त्यामध्ये आमच्या संस्था आणि आमचे सहकारी, जसं तुम्ही बघितले, या मुली आमच्या संचालकच आहेत आणि त्या शिक्षणाच्या बाबतीत बरंच काम करतायत. नासामध्ये सुद्धा काम केले त्यांनी.
नाही, नासामध्ये नाही गेलंय का? नासाच्या काही वैज्ञानिकांसोबत काम केलं.
नासाच्या शास्त्रज्ञाबरोबर केलेच की नाही?
हो, त्यांच्यासोबत केलंय का?
हा, तेच ते कळलं पाहिजे ना लोकांना. आज कुठल्याच पक्षाला मला तसा विश्वास नाही या सर्व गोष्टीत काम करतील, पण साधारणतः जे करतात त्या बाजूने आम्ही यावेळेला राहू असा आमचा निर्णय झालेला आहे. ही शिक्षणाची संस्था आहे म्हणून मी ते बोलत नाही, पण ह्या इलेक्शनबद्दल निश्चितपणे आम्ही पुढे स्टेटमेंट करू.